रामकृष्ण हरी. आपण वारीच्या सोबत आज पुण्यात आलेलो आहोत आणि पुण्यातल्याच एका महापुरुषानं पांडुरंग परमात्मा विठ्ठलाची भक्ती करून, बालवयात भक्ती करून आणि त्याच नावानं जगात मान्यता मिळवली, तो महापुरुष म्हणजे महर्षी विठ्ठलरामजी शिंदे. महर्षी विठ्ठलरामजी शिंदे तसे मूळचे कर्नाटकातले, जमसंडी संस्थानातील एका सरदार घराण्यात त्यांचा जन्म झाला. पण संपूर्ण घर हे वारकर वारकरी माळकरी असं होतं. त्यामुळे लहान वयातच त्यांना विठ्ठल भक्तीचा छंद लागला होता. शिक्षणासाठी ते पुढे पुण्याला आले, फर्ग्युसन कॉलेजमधनं बी ए झाले, आणखी काही शिक्षण घेण्यासाठी परदेशात गेले आणि जे परत आले देशात तेव्हा भारतीय तत्वज्ञान आणि पाश्चात्य तत्वज्ञान याचा तुलनात्मक अभ्यास करून त्यांच्या असं लक्षात आलं की समाजाच्या सुधारणेसाठी आपल्या भारतीय तत्वज्ञानाच्या आधारानं आपण खूप काही करू शकतो. आणि अठराशे अठ्ठ्याण्णव साली ते प्रार्थना समाजाचे सदस्य झाले. प्रार्थना समाजाचे प्रचारक म्हणून धर्मप्रसारासाठी त्यांनी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जाऊन प्रवास केला. तो प्रवास करत असताना समाजातली हीन दीन दुःखी दलित समूहाचंही त्यांना दर्शन झालं आणि या सगळ्या वंचित समाजाला काही आधार दिला पाहिजे, त्यांना बोट देऊन आपल्यासोबत चालवलं पाहिजे या भावनेतून त्यांनी एकोणीसशे सहा साली मुंबईमध्ये निराश्रित मंडळ स्थापन केलं आणि त्याच्या माध्यमातून शिक्षण असेल, रोजगाराची संधी असेल, आज आपण जे विकासासाठी वेगळ्या वेगळ्या आयुधांचा किंवा प्रतिकांचा उपयोग करतो, शिक्षण, स्वावलंबन, रोजगार निर्मिती, अशा सगळ्या गोष्टी त्या काळात शंभर सव्वाशे वर्षापूर्वी महर्षी विठ्ठलरामजी शिंदेंनी त्या निराश्रित मंडळाच्या माध्यमातून सुरू केल्या. त्या मंडळाचं मुंबईमध्ये एल्फिन्स्टनला कार्यालय होतं आणि पुण्यामध्ये पण होतं. त्यामुळे पुणे ही त्यांची कर्मभूमी राहिलेलीच आहे. या विठ्ठलरामजी शिंदेंनी ते म्हटलं तर टिळक युगात ते टिळकांचे भक्त होते. राजकीय क्षेत्रात पुण्यात नगरसेवक म्हणूनही निवडून आले होते आणि टिळकांच्या नंतर महात्मा गांधींचं जेव्हा नेतृत्व काँग्रेसला लाभलं तेव्हा ते महात्मा गांधींच्या सोबत सुद्धा होते.
टिळकांचं राजकारण आणि महात्मा गांधींचं राजकारण याच्यात तशा अर्थानं दोन्ही वेगळ्या वेगळ्या पद्धती असल्या तर दोन्ही ठिकाणी स्वतःला ॲडजस्ट करून किंवा त्यात त्या विचारधारेत स्वतःला बसवण्याचं काम महर्षी विठ्ठल रामजींनी रामजी शिंदेंनी केलेलं आहे. आपल्या लक्षात येईल की भारतीय समाजातली अस्पृश्यता दूर व्हावी याच्यासाठी त्यावेळच्या राजकीय पक्षांनी आपल्या अधिवेशनात ठराव करावा, म्हणजे काँग्रेसनं ठराव करावा याच्यासाठी आग्रह धरणारे जे पहिले गृहस्थ होते ते विठ्ठल रामजी शिंदे होते. त्यांनी खूप लोकांना भेटले, चर्चा केली अस्पृश्यता निवारणासाठी. म्हणजे त्यावेळेस जेव्हा काँग्रेसचं अधिवेशन व्हायचं त्याला लागूनच एक सामाजिक परिषद सुद्धा व्हायची. राजकीय विचारधारा, त्यांचे ठराव, त्यांच्या चर्चा याच्याबरोबरच आपल्या समाजाचं समाजजीवन समजून घ्यावं, त्यात सुधारणा कराव्या म्हणून या सामाजिक परिसर परिषदा आयोजित केल्या जायच्या. तर त्या परिषदेमध्ये अस्पृश्यता निवारणासाठी खूप लोकांशी चर्चा करून त्यांनी एक मसुदा तयार केला आणि कलकत्ता येथे झालेल्या एकोणीसशे सतरा सालच्या काँग्रेस अधिवेशनात तो ॲनी बेझंट अध्यक्ष असताना तो ठराव मंजूर करण्याचं काम महर्षी शिंदेंनी केलेलं आहे. पुढे ते जेव्हा ब्राह्मो समाजाचे प्रचारक म्हणून दक्षिणेत गेले तेव्हा त्रावणकोर त्रावणकोर नावाच्या संस्थानामध्ये ते काम करत असताना तिथं असं लक्षात आलं की इथल्या मंदिरासमोरून अस्पृश्य समाजाच्या लोकांना जायला बंदी आहे, पण परधर्मीय लोक असतील म्हणजे ख्रिश्चन असेल, मुसलमान असेल तर त्याला मात्र सन्मानानं मंदिरात घेऊन जाण्याचं, त्याचा सन्मान करण्याची पद्धत तिथं आहे. आणि जे हिंदू समाजाचं मंदिर आहे त्याच हिंदू समाजाचा भाग असणाऱ्या अस्पृश्य बांधवाला मात्र त्या मंदिराच्या समोरूनही जायला बंदी आहे. हे लक्षात आल्यावर तिथल्या तिट्या नावाची जी अस्पृश्य जात आहे त्या जातीतील स्वामी शिवानंद यांना मदतीला घेऊन विठ्ठलरामजी शिंदेनी आंदोलन केलं आणि मंदिर प्रवेशाचा आग्रह धरला. या आंदोलनामुळे त्यांना शिक्षा झाली तिथल्या स्थानिक प्रशासनाकडून, पण ज्या संस्थेच्या वतीनं ते त्रावणकोरला गेले होते त्या ब्राह्मो समाजानं सुद्धा त्यांना दूर केलं आणि तुम्ही राजकीय क्षेत्रातलं काम करताय, धर्मप्रसाराचं काम करत नाही असा त्यांच्यावर ठपका ठेवला. असे महर्षी शिंदे राजकीय क्षेत्रातही होते, सामाजिक क्षेत्रातही होते आणि धार्मिक सुधारणाच्या अंगानं जरी धर्मक्षेत्रात ते काम करत असले तरी त्याचा मूळ हेतू हा सामाजिक सुधारणेचा होता हे आपल्या लक्षात येतं. अशा महर्षी विठ्ठलरामजी शिंदेंचा एकोणीसशे चव्वेचाळीस साली पुण्यात मृत्यू झाला.
संतांनी जे समतेचा मार्ग सांगितला होता ती समता फक्त तत्वज्ञानात न राहता व्यवहारात यावी याच्यासाठी त्रावणकोर संस्थानात मंदिर प्रवेशाचा आंदोलन महर्षी विठ्ठल रामजींनी केलं आणि बालवयात जे संतांचे संस्कार त्यांच्या मनावर बिंबलेले होते ते त्यांनी प्रत्यक्षात आणले असं आपण म्हणू शकतो. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.